बिहारमध्ये JDUच्या नितीश कुमार यांनी भाजपसोबत युती केली, मात्र राज्यामध्ये JDU महाविकास आघाडी सोबत असल्याचे JDUचे महासचिव Kapil Patil यांनी सांगितलं. मुंबईमध्ये आज महाविकास आघाडीची बैठक सुरू आहे. त्या बैठकीला Kapil Patil यांनी उपस्थिती लावली. यावेळी बैठक सकारात्मक झाल्याचं Kapil Patil यांनी सांगितलं.
आपल्यासोबत JDUचे महासचिव आणि शिक्षक आमदार Kapil Patil आहेत. आज इंडिया आघाडीची बैठक होती, त्यामध्ये तुम्ही सहभागी झालात. काय नेमकी चर्चा झाली बैठकीमध्ये?
महाविकास आघाडीच्या नेत्यांनी काल आमंत्रण दिलं होतं, त्यानुसार या बैठकीला आमचे JDUचे प्रदेशाध्यक्ष अतुल देशमुख, मी स्वतः आणि सचिन बनसोडे आम्ही आलो होतो. आम्ही आमच्या काही मागण्या त्यांच्यापुढे ठेवलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांनी विचार करण्याचं आश्वासन दिलेलं आहे.
असं कळतं की एक जागा आपण मागितली आहे,
आम्ही एकच जागा मागितली, कारण अनेक पक्ष या आघाडीचे मित्रपक्ष आहेत, त्यामुळे ज्याचं आम्ही बुलढाण्याबाबत आग्रही आहोत.
कुठली जागा आहे ती? एकीकडे मी जसं सांगितलं की महासचिवपद तुमचं, JDUचं महासचिवपद तुमच्याकडे आहे, JDU NDA सोबत गेलेला आहे आणि असं असताना तुम्ही इंडिया आघाडीसोबत या ठिकाणी या बैठकीत येत आहेत, त्यामुळे JDU फुटलंय किंवा JDU divide झालंय किंवा JDU पासून तुम्ही फारकत घेणार आहात अशी भूमिका काही दिवसात पाहायला मिळेल?
महाराष्ट्रातली स्थिती वेगळी आहे आणि महाराष्ट्रात सुरुवातीपासून आम्ही प्रत्येक राज्यात वेगवेगळे अलायन्स असतात आणि एका पक्षात अनेक अलायन्स असू शकतात. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये आम्ही ज्या आघाडीसोबत आधी होतो त्याच आघाडीसोबत राहायचं आम्ही ठरवलेलं आहे.
पण पक्ष तुमचा JDU असणार की लोक भारती असणार मग जर तुम्ही इंडिया आघाडी?
इथल्या परिस्थितीनुसार आम्ही आता JDU होत आहोत या घडीला.
पण नितीश कुमारांना हे सगळं माहिती आहे. नितीश
आम्ही पक्षाला याची कल्पना देऊन आलेलो आहोत.
म्हणजे राज्यात JDU महाविकास आघाडीसोबत आहे आणि एका जागेची मागणी सुद्धा या लोकसभेच्या दरम्यान या बैठकीच्या दरम्यान त्यांनी केली आहे. कॅमेरामन रुपेश शेलार, मी वेदांत नेब, ABP Majha, Mumbai.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.